या देवी सर्वभूतेषु क्षांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
क्षांती रूपेण संस्थिता. आता क्षांती हा शब्द आपल्या रोजच्या मराठी भाषेमध्ये अजिबात येत नाही. कदाचित तृष्णा एखाद्या वेळेस वापरत असू आपण, पण क्षांतीशी आपला रोजच्या आयुष्यात काही संबंध येत नाही. म्हणून या शब्दाकडे विशेष ध्यान द्या. आपण आपल्या खांद्यावर अनेक बॅगेजेस कॅरी करतोय, अनेक ओझे कॅरी करतोय. त्याच्यामधलं प्रमुख ओझं जे आहे ते लोकांना क्षमा न करता त्यांचे सगळे अपराध आपल्याच पाठीवर घेऊन फिरत राहणं. म्हणून क्षांती म्हणजे क्षमा करण्याचं सामर्थ्य, क्षांती म्हणजे क्षमा करण्याची शक्ती. याला मन मोठं लागतं बरं का, याला आपल्या हृदयावरचं नियंत्रण लागतं. ही गोष्ट साध्य करणं भल्या भल्या लोकांना जमत नाही. म्हणून या क्षांतीची शक्ती म्हणून विशेष आराधना करणं अपेक्षित आहे. म्हणून एक गोष्ट ध्यानात घ्या, जर का क्षमा केली नाहीत तर त्या माणसाला जो त्या क्षमेसाठी पात्र होता, परंतु तुम्ही क्षमा न करता तो अपराधी समजत जाताय, त्याच्यातनं नाश तुमच्याच शरीराचा, तुमच्याच बुद्धीचा, तुमच्याच मानसिक शक्तीचा तुम्ही ऱ्हास करून घेत आहात, त्रास करून घेणार आहात. ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणून क्षांतीसारखा दुसरा मनुष्य गुण नाही. क्षमा करायला शिका. वर्तमानामध्ये भूतकाळात घडलेल्या काही अपराधांचा, तुमच्यावर केलेल्या जुलमांचा उगाचच वारंवार उजळणीचा कार्यक्रम चालवू नका, त्याने तुमची शक्ती नष्ट होणार आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याने या शक्तीची आराधना करणं अपेक्षित आहे आणि या शांती शक्तीमुळे तुम्हाला मनशांतीचा प्रवास सोपा सुकर होणार आहे, ही पण गोष्ट ध्यानात ठेवा.
या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
जाती रूपेण संस्थिता या शब्दावर सगळा फोकस मनाचा घेऊन या. जाती म्हणजे काय, तर जन्म.
मनुष्य प्राण्याला जसा जन्म घ्यावा लागतो तसाच इतर सगळ्या प्राणीमात्रांना जन्म घ्यावा लागतो. आणि मनुष्य प्राण्याला हे समजायला हवंय की आपल्याला ब्रह्मशक्ती प्राप्त आहे, ती म्हणजे जन्म घालायची शक्ती. जन्माला आल्यानंतर व्यक्तित्व म्हणून कसं जन्माला घालायचं हे आपल्या हातात आहे, परंतु आपल्याला मनुष्य रूपात जन्माला घालणं सुद्धा आपल्या पालकांची एक शक्ती आहे. म्हणून आपल्या आयुष्यात जे काही चांगलं वाईट घडतंय त्याचे जन्मदाते आपण आहोत, ही गोष्ट ध्यानात घ्यायला पाहिजे. आणि या ब्रह्मशक्तीचा आपण, सर्जनशील शक्तीचा आपण आपल्या आयुष्यात अंतर्भाव करत असताना मनामध्ये विचारांचा जन्म सुद्धा आपणच करतो आहोत, हे पण रिअलायझेशन करायला पाहिजे. प्रत्येक क्षणाक्षणामध्ये आपण नवजन्माला प्राप्त होतो आहोत एवढा फ्रेशनेस आपल्या प्रत्येक विचारामध्ये असायला पाहिजे. पुनरपी जन्म पुनरपी मरण या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून मुक्ती कशी होईल याचा विचार करत वेळ घालवण्यापेक्षा अगोदर जन्माला आलो आहोत या जातीला मी सार्थक कसं करू, या जन्माला सार्थक कसं करू, हा विचार मनामध्ये वारंवार उद्घोषित झाला पाहिजे, जेणेकरून ही जाती रूपेण प्रतिष्ठापित शक्ती मला रिअलाइज करता येईल.
या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
या जगामध्ये आपण सगळ्या देशांमध्ये मूलभूत सिद्धांत आहे कायदा, आणि तो कायदा प्रत्येक देशामध्ये कुठला ना कुठला तरी प्रत्येक गोष्टीबाबत प्रस्थापित केला गेलेला आहे. मला लोक नेहमी विचारतात की या कायद्यांची काय गरज आहे, तर जिथे जिथे म्हणून स्वैराचाराची शक्यता आहे, लज्जाधर्म सोडून वागण्याची शक्यता आहे मनुष्याची, तिथे तिथे कायदा आवश्यक असतो. म्हणजे समाज सुव्यवस्थित स्वतःला सुचालित ठेवू शकेल. म्हणून लज्जाशक्ती याचा अर्थ समजून घ्या. लज्जाशक्ती ही अशी एक शक्ती आहे जी आपल्या मनाला वेसण घालत अनेक मोहमायांपासून स्वतःला दूर ठेवणं आणि स्वैराचारापासून सुद्धा स्वतःला दूर ठेवण्यासाठी मनुष्याला प्राप्त झालेली आहे. लज्जा म्हणजे शरम, बेशरम हे रोजच्या आयुष्यातले शब्द जे आहेत त्याला एवढा सखोल अर्थ नाही जेवढा लज्जा या शब्दाला सखोल अर्थ आहे. असं म्हणतात नारीसाठी लज्जा हे अलंकार स्वरूप आहे.
मी नेहमी विचारतो, नराला का नाही? नरालाही लज्जा अलंकार स्वरूपच प्राप्त आहे. म्हणून दोघांसाठी शक्ती सेम आहे. आपण जर का उद्या चालून अशा गोष्टी करायला लागतो ज्या आपल्या संस्कृतीला, आपल्या समाजाला, आपल्या कुटुंबाला आणि इतर जनांना मान्य नाहीत किंवा त्यांना मानसिक आघात, बौद्धिक आघात पोहोचवू शकतात, अशा कुठल्याही कृती न करणं आपलं जर का प्रथम कर्तव्य असेल तर त्याचा अर्थच आहे की आपण लज्जा आपल्या आयुष्यामध्ये पाळली पाहिजे. आणि जेव्हा ती लज्जा काय ह्याचा अर्थबोध होतो, ती लज्जा आपण पाळायला सुरुवात करतो, त्या मर्यादांमध्ये राहून या समाजामध्ये आपण जगायला सुरुवात करतो, तेव्हाच तर आपण त्या समाजाचे खरे घटक. म्हणून स्वतःच्या आयुष्यात सुद्धा आपण जे काही करतो आहोत, जे काही आपलं उद्दिष्ट आहे, जे काही आपलं अभिप्रेत साध्य आहे, त्या साध्यासाठी आपल्याला काही मर्यादा घालून घ्याव्या लागतात. परंतु सर्वसाधारणतः मर्यादांच्या जोखडामध्ये जगणं म्हणजे लज्जा नव्हे. ज्या वेळेस आपण संकुचित विचार करतो त्याला लज्जा म्हणत नाहीत. ज्यावेळेस आपण आपल्या शक्तींना, आपल्या क्षमतांना आवाहन न करता रिकाम टेकडे बसून राहतो किंवा काहीच क्रियामानता आपल्यात आणत नाही, त्याला लज्जा म्हणत नाहीत. त्याला अक्षरशः आळशी लोक असं म्हणतात. त्याच्यामुळे मर्यादा, लज्जा हे शब्द जेव्हा तुम्ही आत्ता समजून घेत आहात तेव्हा ही गोष्ट ध्यानात ठेवा की आपल्याला सार्वमतानुसार चालणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच आपलं स्वतःचं आत्ममत प्रबळ असायला पाहिजे. त्याही मर्यादा आपल्याला माहिती असायला पाहिजेत, जेणेकरून आपलं समाजाभिमुख, अध्यात्माभिमुख, कौटुंबिक सगळंच्या सगळं चारित्र्य आपल्याला व्यवस्थित सांभाळता येईल.